साक्षी, उरकलं का?
हो, चला.
हा.
उरकलं.
हा, ते काय घेतलंस?
ते गोळ्या, मलमाची बॉटल घेतली.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटलं तर ही मलम घेतला होता आणि गोळ्या पण, म्हणजे दुसऱ्या डॉक्टरांनी दाखवायला की आपण ही मलम लावला आणि गोळ्या खाल्ल्या, बरोबर आहे का?
त्यांना दाखवा.
त्याच्यामुळे घेतलं ना. तर आता दाखव बरं काय झालं तुझ्या हाताला एकदा. थांब, बघू दे. हे बघा मित्रांनो, आता फुटकुळ्या फुटकुळ्या आणि इथं ही 5-6 दिवस झालं हे असं आलंय, हे काहीच कारण झालं. ही बघा किती असं कपाळाला पण असं यायला लागलंय.
कपाळाला बी येईल गळ्याला.
त्याच्यामुळं आम्ही आता दवाखान्यात जाणार आहोत. हो, कपाळाला पण आहे रे
हे.
सगळ्या अंगावर. हा.
हो.
दाखव हातावर पण.
हातावरती एक.
हो, काय झालंय का?
आणि खाज होतंय, गुदगुद होतंय.
लय खाज होत आहे का?
हा, असं खाज वाट.
आणि मलमानं काय फरक पडला का नाही?
नाही, काहीच पण नाही.
मग मित्रांनो, मलम पण आणला होता, गोळ्या गोळ्या पण काहीच नाही, गोळ्या खाल्ल्याच पण नाही.
गोळ्या खाल्ल्या की.
पण काहीच नाही का थोडं पण काय नाही.
हम्म.
अवघड आहे. मग आता जावंच लागेल दवाखान्यामध्ये. मग <coughs> काय होतं हे बघायला लागेल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघितलं का कसं झालंय? हे सगळे हात बघा तुम्ही कसं झालंय ती. हे असं खाजून खाजून आणि ह्या पण हाताला हे काय झालंय आणि कपाळाला पण असं चट्टे चट्टे लागलेत. मग काय झालं काय कळणार नाही. म्हणून आता पहिल्यांदा 3 वेळेस दवाखान्यात जाऊन आलो, पण काही फरक नाही. तुम्हाला आताच सांगितलं तरी पण फरकच नाही काय कसलाच. म्हणून आता जरा लांबच्या दवाखान्यात जावं लागेल. थोडा लांब दवाखाना आहे पण जावं लागेल, <coughs> कारण की आता दुखायला लागली, इलाज नाही.
आणि लय खाज वाटतं लय.
खाज वाटते सारखं.
हम्म.
मला वाटलं मला तरी पहिल्या वेळेस मलम नाही, दुसऱ्या वेळेस, मग तिसऱ्या वेळेस मलम दिला. मग आता तो वाटलं मला राहीन, पण काहीच नाही. मग काय नेमकं आता डॉक्टरमध्ये जाता, काय बघतेत काय करतेत काय नाही बघता. हुडकून तर बसलं नाही वाटतं.
हो, चला.
काय असेल हे कमेंट मग करून पण सांगा कोणाला जर माहीत असलं तर. हे बघा, आणि बाळकुले आहेत, फुटकुळे आहेत. हे डॉक्टर काय डॉक्टर म्हणले, इथले डॉक्टर तर म्हणले होते की ॲलर्जी झाली कशाच तरी, का नाही. हे तोंड पण बघा कसं दिसायला साक्षीचं, सुजल्यावर दिसायला तोंड कसं दिसायला का? इकडून इकडून दिसायला तू इथं असं बघा, तोंड सुद्धा कसं दिसायले की असं खाजून खाजून. हे काय झालंय, काय आहे ती, काय झालंय खरं? मग हे पांढरे पांढरे चट्टे तुम्हाला दिसत असतील. हो, इथं पण पांढरे चट्टा, ही पांढरे चट्टे, ही पांढरे चट्टे, असं ह्या 2-4 दिवसातच फक्त व्हायला लागले. ते मला पण समजा नाही काय झालंय काय नाही. म्हणून आता नीट आम्ही दवाखान्यामध्ये जातो, बघतो, हे पहिले कागद हे दाखवतो, मग डॉक्टर इथून पुढे काय म्हणतात काय नाही <coughs> बघूया. चला उठा, चल जाऊ. घेतो ना ते काहीतरी बांधायला, जाऊन येऊ दवाखान्यात.
हो, चला.
चला.
चावी आण गाडीची, चावी घेतली. चल इकडे चावी कुठं आहे गाडी? तिकडेच आहे का? चल.
उघडला का दवाखाना?
हा उघडला असेल आता, 4 वाजत आलीच नाही, 4 वाजता उघडला असेल.
दवाखाना.
तर आता एकदा आता येतो दवाखान्यामध्ये जाऊन काय म्हणते ते तुम्हाला सांगतो शेवटमध्ये. तर व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला पण काय माहीत असलं कमेंटमध्ये सांगा काय आहे काय नाही. तर आपण म्हणजे तुम्हाला कोणाला जर माहीत असलं की ते काय झालंय तर आपण बघूया. तर चला सांगतो तुम्हाला, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो दवाखान्यातून आलेले आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की काय झालंय काय नाही. मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे की डॉक्टर काय म्हणले आणि डॉक्टरांनी काय दाखवलं. तर चला जाऊया घरी. तर मित्रांनो आता दवाखान्यातून आलेले आहोत. बघा इकडे आमच्या साक्षीबाई तर अजून गोळ्या हे खायच्यात, आता दिल्यात गोळ्या. चला तुम्हाला दाखवतो, चला बघूया. चल साक्षी, कोणत्या कोणत्या गोळ्या दिल्यात, कशा कशा दिल्या खायच्या सांगतो हा एकदा. मग ते ह्या म्हणत राहत्याला बरं का, म्हणून म्हणतोय कॉपी खोटं बोलायचं नाही. चल लवकर, चला आलंय आपलं घर. हा
हम्म.
चला म्हणूनच म्हणतोय चला पोळे.
हा. ठीक आहे, घेतली की.
बघा इकडं आई, आई काय करायली? चहा चहा करायची होय.
त्या मिस्त्रीने करायची.
हा
आला का दवाखान्यात?
आला ना,
काय म्हणले, दिले का बाटली हे काय?
बाटल्या नाही गोळ्या दे आता.
गोळ्या.
हा ही पहिल्या गोळ्या कुठं जायच्या?
हम्म.
हे पहिल्या गोळ्या आणि दुसऱ्या गोळ्या.
नुसत्या गोळ्या दिल्यास का?
हा
गोळ्या दिल्यात नुसत्या.
हा नाही का गोळ्या ती पण चांगल्या आहेत म्हणले, पण कमी पावाचे आहेत.
हम्म.
इन्फेक्शन झालं असेल म्हणले.
हम्म.
अय काय होईल ते गोळ्या बघ कोणत्या कोणत्या खायच्या ते सांगतो.
ते बघ हे.
बघ.
झोपताना खायच्या आहेत. हा
काय रिकाम्या तर म्हणलं तुला.
हा हा
झोपताना.
हे दोन्ही पण आहेत का? हे झोपताना खायचे इकडे बघ. जेवण करायचं, जेवण हे झाल्यावर पुन्हा झोपताना दोन्ही बी खायचे आणि घरात झोपायचं, कळालं ना?
बर.
तर मित्रांनो आता हे कामावर आहेत, त्यांनी चहा पान बनवली आई इकडे आणि आम्ही आता दवाखान्यातून पण आलो.
आणि आता सगळं ओके झालंय का नाही? झालं ना आता? लय दवाखाना, लय दवाखाना मागे सारखं खाजवा लागले, हात खाजवा लागले, बरं आहे का? आता आला ना दवाखाना, झालं तुझं समाधान? झालं
गाडी.
काय?
झालं ना समाधान?
हो.
मग एकदा मला बी चहा झाला की आई मला पण दी एखादा कप, म्हणजे माझं बी मन समाधान होईल. काय काय की मी बी लय थकून आलो, चहा पित नाही पण थोडा आता पिणार आहे अर्धा कप.
साक्षी, तुला पाहिजे का ते खारी ते घेतली की ठोस घेतली?
होय बाबा, खाली घेतली माझ्या तर खाई नसीन.
ते नानकेट बिस्किट घेतले काय?
खाते का नाही? हा, नॉन केट बिस्किट म्हणले असतं काय खायसारखंच आहे. मला पण द्या आणि हिला पण द्या. मित्रांनो, आता आला दवाखान्यातून, झालं व्यवस्थित सगळं. तर तुमच्या आशीर्वादानं आणि डॉक्टरांनी पण चांगल्या आता भारीतल्या गोळ्या दिल्यात आपल्याला. पहिल्या ही जरा थोड्या हलक्या होत्या, तर आता ही 100 पावरचं दिल्या म्हणजे का नाही. आणि ही जर ह्यांना बी नाही राहिलं तर अजून एकदा या म्हणजे महिन्याचा कोर्स करावा लागते. काय काय म्हणले ते सांग. साबण इकडे बघ, साबण.
साबण लावायचा नाही.
हा, साबण लावायचं.
गोड खोबऱ्याचं तेल लावायचं.
हा, आणि सारखं तोंड धुवायचं नाही.
नाही.
हा, बरं का? तेवढं सांगितलं, ध्यान घ्यायचं, नाही उगाच खोटं खोटं वागायचं नाही. हा, त्याच्यामुळेच म्हणतोय
तुम्ही बी खोटं बोलायचं नाही.
जायचं नाही दुसऱ्याच्या दारी,
हा.
जायचं नाही दुसऱ्याच्या दारी, गपचूप बसायचं आपल्या घरी. हो का? त्याच्याला मित्रांनो झालेलं आहे.
ते चाळणी ती चहा चाळायची झाली चहा.
कुठं आहे? कुठं आहे?
ते काय तर अलीकडे आहे की.
इथं आहे का? द्या बरं चहा मला पण पिऊ द्या, पिऊ द्या मला पण.